हाय हॅलो नमस्कार, मी जया स्वागत करते तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी देवारा हा असतोच. त्यामध्ये आपण आपल्या आराधना स्थापित करत असतो व रोज त्यांची नित्यनियमाने पूजा करत असतो. आणि पूजा करताना या नियमांचे पालन केल्यावर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धनाची कधीच कमी पडणार नाही. पूजा संबंधित आपला पहिला नियम असा आहे की देवारा आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला असावा आणि त्या दिशेला शक्य नसेल तर तुम्ही सूर्योदय होतो म्हणजेच पूर्व दिशेला देवाऱ्याची मांडणी केली तरी देखील चालते. आणि जागेच्या अभावी म्हणजेच ईशान्य आणि पूर्व दिशेला जागा नसेल तर तुम्ही उत्तर दिशेला सुद्धा देवाऱ्याची मांडणी करू शकता. दुसरा नियम बघा, आपलं मंदिर इतकं उंच असू नये की तिथे आपला हात पोहोचणार नाही किंवा मग काही ठिकाणी लाकडी छोटंसं मंदिर असतं आणि ते बघा वरती टांगून देतात. तर असं न करता आपल्या घरामध्ये छोटासा चौरंग तर प्रत्येकाच्या घरी असतोच, तर मंदिर चौरंगवरती किंवा एखाद्या पाटावरती ते लाकडी मंदिर ठेवून मगच पूजा करायची. कारण एवढंच आहे की आपल्याला खाली बसून पूजा करता यावी, खुर्चीवर किंवा उभा राहून पूजा केलेली चालत नाही. तर बघा, मंदिर बनवतानाच असं बनवा, देवांचं जे स्थान आहे ना ते आपल्या छातीपर्यंत असायला पाहिजे. जास्त वर देखील असू नये किंवा जास्त खाली देखील असू नये. किंवा मग काहींना जागेच्या अभावी किंवा त्यांची सोय नाही देव मांडण्याची, त्यांनी चौरंगावर देवांची मांडणी केली तरी चालते. तर बघा, या ठिकाणी मी अशाच पद्धतीने केलेली आहे, माझ्याकडे देखील देवघर नाही. तर बघा, या ठिकाणी मी लाकडी चौरंगावर छोटासा देवारा आहे तो ठेवला आहे, म्हणजेच आपल्याला खाली बसून त्यांची छान अशी पूजा करता येते. त्यानंतरचा नियम बघा, रोज पूजा करताना नेहमी देवारा आणि आजूबाजूची जागा आणि त्याचबरोबर देवारा खालची जागा छान स्वच्छ करून घ्यायची. देवघरामध्ये जे काही धूप अगरबत्तीची उदी असेल ती रोजच्या रोज काढून घ्यायची. देवांसाठी वापरली जाणारी भांडी आणि देव ते रोजच्या रोज छान असे स्वच्छ करून घ्यायचे. त्यानंतर पूजेला बसायच्या आधी पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य एका ठिकाणी आणून ठेवायचं. कारण एवढंच की पूजा करताना आपल्याला सारखं सारखं उठावं लागणार नाही आणि सारखं सारखं उठल्यामुळे आपली पूजा देखील व्यवस्थित होत नाही. त्यामुळे जे काय पूजा करायला साहित्य लागणार आहे ते सर्व आधीच घेऊन बसायचं, म्हणजे पूजा देखील छान होती. रोजच्या रोज किंवा जेव्हा कधी तुम्ही देवांची पूजा करता तेव्हा ती नेहमी आसनावर बसून करावी, कारण आपण जी देवपूजा करतो त्याचे सर्व फळ भूमीला प्राप्त होते. म्हणूनच देवपूजा करताना नेहमी बसायला आसन घ्यावे आणि मगच पूजा करावी.
आपण देवाची पूजा करताना नेहमी आधी दिवा लावून घ्यायचा, मगच पूजा करायची. कुठलीही पूजा करताना नेहमी आधी दिवा लावायचा, कारण आपण जी पूजा करतो ती अग्निदेवतेच्या साक्षीने पूजा करावी. आणि जेव्हा कधी दिवा आपण प्रज्वलित करू तेव्हा दिव्याला तांदळाचे आसन द्यावे, म्हणजेच दिवा ज्या ठिकाणी ठेवायचा त्या ठिकाणी तांदूळ ठेवावे आणि मग त्यावर दिवा ठेवून हळदी कुंकू अक्षदानी फुलं वाहून त्याची देखील छान अशी पूजा करून घ्यायची, म्हणजेच अग्निदेवतेची देखील पूजा करून घ्यायची. मग बाकीच्या पूजेला सुरुवात करायची. आता मी फक्त आधी दिवा प्रज्वलित करून घेतला. दिव्याला मी आसन नंतर देईल सगळी पूजा झाल्याच्या नंतर, कारण दिवा मी मधोमध ठेवत असते आणि बाकीच्या देवांची मांडणी करताना दिवा हाताला येतो, त्यामुळे दिव्याला मी नंतर आसन देईल. आपण रोजची पूजा करताना सगळे देव एकाच भांड्यामध्ये घेऊन एकाच पाण्याने सर्वांना आंघोळ नाही घालायची. प्रत्येक देवांना वेगवेगळ्या पाण्याने आंघोळ घालायची. देवांना आंघोळ घालताना जवळ एक पातेलं ठेवायचं आणि प्रत्येक देवाला जसं आंघोळ घालू ते पाणी त्या पातेल्यात टाकायचं आणि दुसऱ्या देवाला वेगळं पाणी घ्यायचं. एकाच पाण्यामध्ये सर्व देवांना आंघोळ घालायची नसते. देवांना आंघोळ घालताना दूध किंवा पंचामृतचा वापर करायचा. तर या ठिकाणी बघा मी दूध घेतलं आहे. दुधाने आधी आंघोळ घालायची आणि मग पाण्याने आंघोळ घालायची. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पाला आधी आसन दिले जाते, म्हणजेच गणपती बाप्पाची सर्वात आधी पूजा केली जाते आणि त्यानंतर बाकीच्या देवी देवतांची पूजा आपण करतो. तर या ठिकाणी बघा गणपती बाप्पाची मी आधी छान अशी पूजा करून घेत आहे आणि त्यानंतरच बाकीच्या देवतांची पूजा करते. तर बघा गणपती बाप्पाला छान दुधाने आणि पाण्याने अभिषेक घातल्याच्या नंतर कोरड्या कापडाने छान व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आणि जसं आपण गणपती बाप्पाला स्नान वगैरे घातलं त्याच पद्धतीने बाकीच्या देवतांना देखील छान असा अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर बघा गणपती बाप्पाची मांडणी करताना थोडेसे आधी अक्षता त्या ठिकाणी ठेवायच्या, त्यानंतर त्यावर थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पाला छान असं आसन द्यायचं. आपण पूजेला बसल्यानंतर सर्वात आधी स्वतःला कुंकू लावून घ्यायचं आणि मगच बाकीच्या पूजेला सुरुवात करावी. बिना कुंकू लावता पूजेला बसणं मान्य नाही, त्यामुळे स्वतःला कुंकू लावून घ्यायचं आणि जे कुंकू आपण स्वतःला लावतो त्या कुंकवाचा करंडा वेगळाच ठेवायचा आणि देवांसाठी वापरलं जाणारं हळदी कुंकू त्याचा करंडा वेगळा ठेवायचा. देवांसाठी वापरल्या जाणाऱ्या अक्षदा या कायम अखंड असाव्या, तुटक्या किंवा अर्ध्या असू नये. आणि कलशासाठी आपण ज्या अक्षदा वापरतो त्या देखील अखंडच असाव्या, त्या देखील तुटक्या अक्षदा असू नये. आंघोळ घातल्यानंतर एका स्वच्छ कोरड्या कपड्याने सर्व देव कोरडे करायचे, कारण पितळाचे देव असतात त्यांना पाण्याचे डाग पडतात आणि डाग तसेच राहतात, म्हणून स्वच्छ कपड्याने सर्व देव पुसून घ्यायचे. तुमच्या देवघरामध्ये जर स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर स्वामी महाराजांना हळदी कुंकू चालत नाही.
स्वामी महाराजांना स्नान घातल्याच्या नंतर त्यांना छान अत्तर लावून घ्यायचं आणि त्यानंतर स्वामी महाराजांसाठी वेगळं असं अष्टगंधचा वापर करायचा, कारण स्वामी महाराजांना हळदी कुंकू हे चालतच नाही. तुमच्याकडे महादेवाची पिंड जर असेल, माझ्याकडे नाहीये पण तुमच्याकडे असेल तर ती आपल्या अंगठ्यापेक्षा लहान असावी आणि महादेवांना म्हणजेच महादेवाच्या पिंडीला पांढरे आसन द्यावे, कारण महादेवांना लाल कापड, लाल कुंकू, लाल फुलं, लाल काहीच असं चालत नाही, म्हणून महादेवांना पांढरे आसन द्यावं. आपण देवांसाठी जे पाणी भरून ठेवतो ते ताजं पाणी असावं. आपल्याकडे काय रोज ताजं पाणी येत नाही, त्यामुळे ते पाणी शिळं होऊ नये म्हणून त्यामध्ये एक तुळशीचं पान घालायचं, कारण तुळस ही पाच दिवस शिळी होत नसते, म्हणून देवांना पाणी ठेवताना त्या पाण्यामध्ये तुळशीचं एक पान घालून ठेवायचं. त्यानंतर आपण कलश स्थापन करतो, देवांना पाणी ठेवतो, देवांना आंघोळ घालतो. त्या कुठल्याही पाण्याला आपल्या हाताच्या नखाचा स्पर्श होऊन द्यायचा नसतो. देवांना तुम्ही जेव्हा आंघोळ घालतात तेव्हा एखादा तांब्या किंवा चमच्याने पाणी घालायचं. देवांच्या पाण्याला आपल्या नखाचा स्पर्श झाल्यानंतर ते पाणी अशुद्ध होतं. त्यानंतर देवांसाठी आपण पाणी भरून ठेवतो ते पाणी काचेच्या भांड्यामध्ये ठेवू नये. इतर कुठलंही भांड वापरलं तरी चालेल, पण काचेच्या भांड्यामध्ये देवांना पाणी कधी ठेवू नये. देवांना रोज दिवा लावताना दिवा स्वच्छ करून दिवा लावावा, त्यामध्ये तीच वात ठेवू नये, नवीन वात घालावी. वात ही कशी असावी? दोन वातीची एक वात असावी आणि रोज वात बदलल्याने आपलं भाग्य देखील उजळायला लागतं. त्याचबरोबर एका दिव्याने कधीच दुसरा दिवा लावू नये. असे केल्यास आपल्या घरामध्ये अडीअडचणी वाढतात, मतभेद हे होतात. त्यामुळे एका दिव्याने कधीच दुसरा दिवा लावू नये. देवांना तूप आणि तेल दोन्हीही दिवे लावलेले चालतात आणि तुम्हाला जर दोन्ही दिवे लावायचे असेल तर तुपाचा दिवा उजव्या आणि डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावला तर चालतो आणि एकच दिवा लावणार असेल तर तुम्ही मधोमध देवांच्या ठेवला तरीही चालतो. त्यानंतरचा नियम असा आहे, तुम्ही जर मंगल कलश घरामध्ये ठेवत असेल आपल्या कुलदेवीचा तर तो नारळ हा सारखा सारखा बदलायची गरज नसते. जेव्हा नारळाला तडा जाईल किंवा नारळाला कोंब येतो तेव्हाच तो नारळ बदलायचा. जेव्हा नारळाला कोंब येतो तेव्हा नारळ शेतामध्ये जाऊन लावायचा आणि मग दुसरा नारळ स्थापन करायचा. या ठिकाणी माझ्या पण नारळाला कोंब आला आहे, तर मी आता पुढच्या महिन्यात म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये माझा नारळ बदलणार आहे. कलश स्थापन करताना कलशाला आणि नारळाला धागा बांधून घ्यायचा आहे. कलशामध्ये एक सुपारी, एक एक रुपयाचं नाणं, थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू आणि एक फुल वाहून घ्यायची आणि कलशाची स्थापना करायची. आता कलशामध्ये जी सुपारी आणि नाणं आपण ठेवतो ते रोज बदलायची काय गरज नाही.
देवांजवळ ठेवलेले पाणी रोज बदलावे आणि देवांचं पाणी आपण घरातील सर्वांनी प्यावे, कारण त्यामध्ये देवांची एनर्जी सामावलेली असते, त्यामुळे ते पाणी हे खूप पवित्र झालेलं असतं. आपल्या घरामध्ये एकाच देवांच्या तीन मूर्ती किंवा तीन फोटो असू नये. एकापेक्षा जास्त असेल तर त्यांचं लगेचच विसर्जन करायचं. आपल्या घरामध्ये तीन इंचापेक्षा जास्त मोठी मूर्ती असू नये. मोठ्या मूर्त्या मंदिरामध्ये चालतात, घरात नाही, कारण मोठ्या मूर्त्या असतात त्यांची खूप रोज नित्यनियमाने सेवा करावी लागते. नित्यनियमाने त्यांची पूजा आरती सकाळ संध्याकाळ झालीच पाहिजे. नित्यनियमाने त्यांना रोज नैवेद्य दाखवलाच पाहिजे आणि आपल्याला रोज काही हे करणं शक्य नसतं, त्यामुळे मोठ्या मूर्त्या घरामध्ये ठेवायच्याच नाही. आणि शास्त्रानुसार देखील आपल्याकडे मध्यम साईजच्याच मूर्त्या असाव्या, मोठ्या मूर्त्या नसाव्यात. आपल्या घरामध्ये खंडित झालेल्या मूर्त्या असू नये. खंडित झालेल्या मूर्त्यांना लगेचच पाण्यामध्ये विसर्जन करावं, कारण त्यांच्यामुळे आपली प्रगती थांबू शकते. त्यामुळे खंडित झालेल्या मूर्त्या ह्या घरामध्ये ठेवू नये. खंडित झालेल्या जर असेल तर त्यांचं लगेच पाण्यामध्ये विसर्जन करावं. आता खंडित म्हणजे कसं की एखादा फोटो वगैरे आहे तो तुटलेला आहे किंवा मूर्ती वगैरे आहे त्याला छिद्र पडलेलं आहे, चिरा पडलेल्या आहेत, अशा जर मूर्त्या फोटो तुमच्याकडे असेल तर त्या खंडितच मानल्या जातात. अशा खंडित झालेल्या मूर्त्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं. त्यानंतरचा नियम बघा, पूजा करताना आपण शांत असायला हवं. शांत राहूनच पूजा करावी आणि पूजा होईपर्यंत जास्त काय बोलू नये. म्हणजेच आपण दुसऱ्यांसोबत गप्पा करतोय आणि एका साईडला आपली पूजा पण चालू आहे, तर असं करू नये. आणि पूजा करताना आपल्याला कोणते का होईना मंत्र यायला पाहिजे. बिना मंत्राची पूजा निष्फळ मानली जाते, त्यामुळे आपल्याला मंत्र हे यायलाच पाहिजे. काही येत नसेल तर ओम गण गणपती नमः हे बोलले तरी चालेल, पण मंत्र हे म्हणायलाच पाहिजे. त्यानंतरचा नियम बघा, आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा माता ही असतेच. आता माझ्याकडे नाहीये, पण तुमच्याकडे जर असेल तर अन्नपूर्णा माता ही तांदूळामध्ये ठेवायची. म्हणजेच वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्या तांदळावर अन्नपूर्णा माता ठेवायची. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमी पडत नाही. आणि तांदूळ ठेवलेले आपण आठ किंवा पंधरा दिवसाला बदलायचे आणि नवीन तांदूळ घ्यायचे. आणि हे जे तांदूळ आहे वाटीमधले ते आपल्या घरच्या तांदळामध्ये मिक्स करून द्यायचे. त्यानंतरचा नियम बघा, आपल्या घरातील मंदिरामध्ये आपण देव ठेवतो त्यामध्ये एक इंचचं का होईना अंतर असायलाच पाहिजे. तर बघा, या ठिकाणी माझं देवघर खूप छोटं आहे, त्यामुळे मला अंतर ठेवणं शक्य नाही. पण तुमचं देवघर मोठं असेल तर एक इंचाचं अंतर नक्की ठेवा. देव जर चिटकून चिटकून ठेवले तर त्याचं पाप आपल्यालाच लागतं.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा, आजच्या व्हिडिओचा थोडा का होईना तुम्हाला फायदा होईल, कारण आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये रोज देवपूजा करत असतो आणि रोज देवपूजा करताना आपल्याकडनं छोट्या का होईना कळत न कळत चुका होऊन जातात. त्या चुका होऊ नये म्हणून थोडेफार नियम असतात आणि त्या नियमांचं व्यवस्थित पालन केलं तर आपल्याला देवाचं पूजा करण्याचं फळ नक्की मिळतं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.